नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो आहे तुरीविषयी माहिती देण्यासाठी आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले असेच व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज पाहता येतील. तर मित्रांनो, तुरीचं जी उत्पन्न घ्यायचं जे पिरियड असतो ती पहिल्या म्हणजे दिवसापासूनच नियोजन करावं लागतं, पेरणीपासूनच. कारण 1-2 महिन्याच्या नंतर तुम्हाला छाटण्या घ्यावं लागतात. तर शेवटपर्यंत आपल्याला 3 छाटण्या घ्याव्या लागतात. तर 2 महिन्यानंतर एक, 3 महिन्यानंतर एक, 4 महिन्यानंतर एक असं छाटणी घेतली तर म्हणजे फुल अवस्था यायच्या आधी आपल्या 3 छाटण्या ह्या या आकारामध्ये तुम्ही छाटणी घेऊ शकता. तर मित्रांनो, तिसरी छाटणी गेल्यानंतर काय होतं की फुटवा जास्त होतो आणि फुटवा जास्त आल्यानंतर आपल्या जी म्हणजे तूर असते तर तिला कसं असते, जितके फटे असतील तितके शेंगा येतात, कारण त्याला फोडायला ह्याला काही लागत नाही, तर त्याला शेंड्याच लागते फळ ते, कारण जितके शेंडे असतील तितके फळ येणार आहे आपल्या तुरीच्या पिकाला. तर बघू शकता इकडं तुरीचं पीक आपलं लावलं आहे कापसाच्या कळीला आपलं खायापुरतं. तर जवळजवळ एक 2 पट्टी आहेत. तर बघू शकता इकडं, तर मस्त आलेली ती तूर बघू शकता. तर मित्रांनो, या तुरीच्या पाट्याला काय करायचं की आपण तिसरी छाटणी जर घेतली तर फुटवा जास्त होतो. तर फुटवा व्हायचं म्हणजे कसं की जी ही आहे, तर बघू शकता इथं, तर ह्याच्या प्रत्येक पानाला फुटवा होतोय इथं शेंडा असं मारला तर, कारण असं शेंडा नाही मारला तर ती वाढत चालतं दिसतं आणि नंतर मग हे होत नाही, फुटवा जास्त होत नाही आणि आपल्याला उत्पन्न पण जास्त मिळत नाही. तर त्यासाठी मित्रांनो छाटणी करणं खूप गरजेचं असते. तर छाटणी करायची जी वेळ आहे ती तुम्ही तुमच्या व्हरायटीच्या हिशोबानं करीत जा, कारण काही व्हरायटी ती लवकर येतात, आपलं गावरान आहे ती जरा थोडं उशिरा येत असते. तर त्याच्यामुळं आपल्या ह्याच्यानुसार म्हणजे व्हरायटी जी जास्त कालावधीची आहे तर त्याला जरा थोडं उशिरा पण छाटणी केली तरी चालते. तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये तुम्ही छाटणी करू शकता. तर मित्रांनो, छाटणी करता वेळेस तुम्ही ते जे ब्लेड असते त्या मशीनला तर त्यानंसुद्धा अशी छाटणी घेऊ शकता किंवा हातानं सुद्धा घेऊ शकता. तर हातानं मित्रांनो काय होतं की जास्त टाईम लागतो आहे छाटणी घेण्यासाठी, कारण हातानं प्रत्येक शेंडा असं खुडणं ही होत नाही. कारण मशीन जर असली तर तुम्ही मशीननं इकडून असं करू शकता, इकडून असं करू शकता. इथून जरी शेंडा असा खोडला आहे तरी काय फरक पडत नाही. कारण काय होतं की असं जरी शेंडा इथून खोडला तरी त्याला खालून जास्त फुटवा येणारच असतो आणि जितके फुटवे येतील तितके आपले शेंगा लागणार आहेत, जितके शेंगा वाढतील तितकं आपलं उत्पन्न वाढणार आहे मित्रांनो. तर आपलं हे कापसाच्या कळीला लावलेलं बघू शकता, कापूस पण मस्त आलेलं आणि ही आपलं तूर पण बघा किती मस्त आली. तर बघू शकता इकडे तूर पण. तर आपण आज स्टिक आणलेली आहे व्हिडिओ काढण्यासाठी, कारण कसं होतं आहे की लांबून असं जरा धरलं तर थोडंसं जरा बरं वाटतंय म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी. आणि जरा आपलं जे हाय बॉडी स्ट्रक्चर हे सुद्धा जास्त कॅमेऱ्यामध्ये येतं त्याच्यामुळं. तर बघू शकता मित्रांनो, आता अजून फुलं आलेली नाही तर बहुतेक बघतोय थोडं.
तर फुलं यायच्या अवस्था आली मित्रांनो. तर आता छाटणी करून काही उपयोग होणार नाही. तर ज्यांची ह्याला फुलं लागलेली नाहीत तर त्यांनी छाटणी घेऊ शकता मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ काढण्यासाठी थोडासा लेटच झाला, कारण तुरीचा जी व्हिडिओ आहे ती एक 15 दिवसांना आधी घ्यायला पाहिजे होता, जेणेकरून ह्या पिरियडमध्ये फुटवा जास्त होऊन आपल्याला फळधारणा ही जास्त झाली असती. तर त्याच्यामुळं तर मित्रांनो थोडंसं लेट झाला, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आहे. कारण आपल्याला दुसरे व्हिडिओ काढण्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला सुचलं नाही की आपण तुरीचा पण शेंडे खुडणीचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. तर त्यादिवशी आपला जे कापसाचं जे उत्पन्न वाढण्यासाठी जे शेंडा खुडणीचा व्हिडिओ ते आपला 1Kच्या पुढे गेलेला मित्रांनो. तर त्याला चांगला प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल मी तुमचे सर्व यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप आभारी आहे. तर मित्रांनो अशीच आपली व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो तुम्ही जर फुलं लागले नसतील तर शेंडा खुडणीचा कार्यक्रम राबवू शकता तुमच्या तुरीच्या पिकामध्ये, अन्यथा तुम्ही करू नका, कारण थोडा आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी लेट झालेला आहे. आणि पुढल्या वर्षी मात्र नक्की नियोजन पहिल्यापासून लावा. तर एवढंच सांगायचं होतं मित्रांनो. आणि शेंडा खुडणी वेळेस आपण ब्लेडनं म्हणजे मशीननं अशी छाटणी घ्या, इकडून अशी आणि तिकडून अशी, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर कमी ह्याच्यामध्ये होऊन जाईल. तर चार्जिंगचा पंप जे असतो आपला फवारणीचा, तर त्याला मागून एक पिन असते, तर ज्याला की आपण बल्ब लावतो, तर त्याला ते लावून त्याच्यावर मोटर चालते, तर ते दिवसभर पण चालते मोटर. तर तुम्ही त्या पद्धतीचं जुगाड आणू शकता आणि छाटणी घेऊ शकता मित्रांनो. तर एवढं सांगायचं होतं. तर चला भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. आपल्या तुरीचे शेंडे जर वेळीच खुडले असतील तर तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला किती फरक पडलेला आहे ते. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळी आपलं लाईव्ह असतं रोज संध्याकाळी 8 किंवा 9 वाजता चालू करतोय, जसा टाईम भेटेल असं, तर लाईव्हला पण येत जा. तर चला भेटू लाईव्हमध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.